सातारा आणि माणदेशी फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमानं सातारा जिल्हा परिषद शाळातील चौदा वर्ष वयोगटाखालील मुला मुलींसाठी शालेय मैदानी स्पर्धांच्या पूर्वतयारीच्या निमित्ताने या ठिकाणी जो आपण एक निवासी प्रशिक्षण शिबिर आयोजित केलं, या शिबिरासाठी योगासने या खेळासाठी आपण महाराष्ट्रातून आपल्या भागात असलेला तज्ज्ञ व्यक्ती कोण आहे याची मी जरा माहिती घेतली आणि या सरांचं नाव मला पुढं आलं आणि त्यांना आपण या इथं निमंत्रित केलं. त्यांनीही मोठ्या मनानं तो मुलांना शिकवण्याचं ठरवलं. निश्चितच त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं योगासनाचं तुम्हाला मार्गदर्शन केलेलं आहे. मी स्वतः बघितलं इथं, इतकं अवघड मी मला मी कधी कल्पनाच करू शकत नव्हतो की एकच असं पाय असं एक आणि असं खूप अवघड आहे, पण ते तुम्ही करताय हे खूप मोठी गोष्ट आहे. निश्चितच सातारा जिल्ह्यातून आपल्या या योगासना खेळाचा खेळाचे विद्यार्थी दोन चार विद्यार्थी विभाग राज्य स्तरापर्यंत जातील आणि जायला पाहिजेत. त्याच्यासाठी आपण भरपूर काय करणार आहोत. तुम्ही सरांच्या संपर्कात राहा आणि मनापासून योगासन जे जे सरांनी सांगितले शिकवले ते करत राहा. निश्चितच तुम्हाला मोठे यश मिळेल. कुठल्याही गोष्टीची सुरुवात शून्यापासूनच होते. तुम्ही सकाळी मुलींनी सकाळी मुलं आमच्या खेळाडूंशी बोलला ना अमेरिकेतनं वैष्णवी फाळकेशी बरोबर है ना, मग मला सांगा की सामान्य खेळाडू, सामान्य मातीतला खेळाडू आज कुठे आहे? अमेरिकेत. आज अमेरिकेत अठ्ठावीस तारखेपर्यंत आहे ते नाही, अठ्ठावीसला मी हे होणार आहे, तिथून जाणार फ्रान्सला. म्हणजे काय खेळाडू बघा की तुमच्यासारखे आज घरच्यांना एस टीने जावं लागतंय, पण खेळाडू आज स्वतः किती मोठे होते. खेळ खेळ एक अशी गोष्ट आहे की खेळात खूप मोठं होता येतं, त्यासाठी फक्त मेहनत लागते, गुरुच्या प्रती आदर लागतो, त्याने शिकवलेली गोष्ट मनापासून स्वीकारायची लाग लागते आणि श्रद्धा पाहिजे आपल्या शिक्षकांच्या, आपल्या गुरुवर. आणि जे म्हणजे गुरुला विसरतात ते जास्त काळ टिकत नाहीत, कारण शेवटी अनेक गोष्टी अशा आहेत की प्रत्येकात काही ना काही ते चुकतं, उणीव असते, ते दुरुस्त करायला ते गुरु असतात, मार्गदर्शक असतात, कोच असतात. मला सांगा सचिन तेंडुलकर किती मोठा खेळाडू होता, पण तरी सुद्धा त्यांना कोच होता ना, है ना, बॅटिंग कोच. ते म्हणले नाही मला सगळे येते, कशाला उगाच कोच आहे. तसं नसतं, किती जरी मोठा असला तरी ते हळूहळू हळूहळू अ, मार्गदर्शन घ्यावं लागतं, शिकावं लागतं. तुम्ही नक्कीच अ, यशस्वी व्हाल. माझ्या तुम्हाला शुभेच्छा आहेत. जिल्हा परिषदेचं आपण तुमचं, तुमच्या गावाचं, तुमच्या शाळेचं, सगळ्याचं नाव आपण सरांचं नाव मोठं कराल अशी मी तुम्हाला शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर. हा खूप बिझी शेड्यूलमधनं योगासन खेळाडूंसाठी आमची वेळ दिला. या.
ओके ओके सर, माझं लय मला पुढं सगळं हे.